ते कसं आहे माहिती पाहिजे ना माणसाला.
ये माग.
मागचं ते
आपण
लिंक टाकली आहे.
हम्म.
एक मिनिट दिसत नाही.
लिंक टाकली आहे ग्रुपवर.
मला वाटतं शिंदेला गाडी जमाना काय, आपल्या याला गाडी जमाना काय कोण
लागली ना वाघमारे पोरांना दोन आल्या इथं गावात वाघमारे पोरांना लागली.
राजा राजा
हा ते कोण घे
हा राजाच्या पोराला मोठी झाली काय इकडे
राशनवाला.
राशनवाला
गाडी लागली ना. होय मयर
गाडी नाही नाही नाही.
ते टाक इकडे म्हणजे.
काय डोकं लावा बरं, काय डोकं लावा.
काय करा खालीवर.
फुकट आहे काय ही गाडी तुम्हाला दोन आणि चार हजारात?
हा करा खालीवर.
हम्म.
हे कॉईन जमा करा, करा खालीवर करा. हे निवडीत बसायचं नाही, खालीवर करायचं लगेच गुंडाळा येतात. निवडीत बसायला टाइम नाही कोणाला.
असं
करा हॅलो करा खालीवर.
बॅग कुठे ठेवली? इकडे चाललंय बाबा हुकन लाख लाख रुपये त्यांना.
चालू करा त्याला. बोला, बटन चालू करा त्याचा.
पायाखाली गेली चिटकली पायाला.
हा दिसतंय का लाईव्ह?
सगळं बघत होत आपण असताना सगळं असं इकडं तिकडं.
दिसतंय का लाईव्ह? दिसतंय का?
दहा जण आलेत लाईव्हला. हम्म. माईक चालू तिकडून चालू केलं का ते? अरे तोंड तिकडे केलं त्याच.
ते पलीकडे पली अलीकडे. अरे हाय हो, आणि हलव ना जरा गाता गाता त्याला.
मला
बोले बोल ना तू.
चांगले चांगले माणूस. लगेच ताबडतोब जाऊ जाऊ दे ना पाच दहा हजार.
सेल आहे त्यात.
Hello
इकडे पडलं
Hello hello check hello hello.
आपल्या घरी
Turta enterprises, Turta एंटरप्राइजेसचा आठव्या हप्त्याला सुरुवात होत आहे.
बोला हे काय चालू आला
या ठिकाणी काही क्षणामध्येच आपला हा आठवा हप्ता चालू होतोय. या ठिकाणी आपण जे आपल्या कॉईन आहेत ते पूर्ण एकत्रित करायचा कार्यक्रम चालू आहे. आता अगदी थोड्या वेळामध्येच आपला भाग्यवान विजेते निवडले जाईल. हा चला भरा याच्यात.
बरं
हा एक मयूर टाक इकडे भरा. हा टाका. हा याच्या बरोबर टाका. ते एकोणतीसशे एक नंबर पलीकडे. सर्वांना विनंती खाली बसून घ्यायचे.
चाललेले असे
अगद्या थोड्या वेळामध्येच आपला हा ड्रॉ चालू होतोय.
माझं हे घरी ना माझी घ्या ना मग कुठेही बॅग तुमचं काय करायचं ते सराटे आहे.
बघू माहिती.
जेवढी ते बघू दे.
हॅलो, चला, त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने होत असलेला हा भव्यदिव्य असा हा लकी ड्रॉ स्पर्धा आणि आज लकी ड्रॉ स्पर्धेच्या आठव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी होत आहे.
बसा इकडे, बसा लवकर या. माणसं दिसले पाहिजे.
सर्व भाग्यवान विजेत्यांना या ठिकाणी सूचित आहे की आपण लागली त्या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
चला बसा, चला ये बसा ना इकडे, बसा ना, या ना.
सर्वांना विनंती, आपण कार्यक्रमास्थळी उपस्थित राहो. या त्वरिता एंटरप्राइजेसच्या आपण आठव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी करत आहोत आणि या आठव्या हप्त्यामध्ये आपण अकरा भाग्यवान विजेते या ठिकाणी काढला जाणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. अवघ्या दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होईल.
चला या ना, या वरती या, इकडे या ना, बसा.
सर्वांच्या सहकार्याने होत असलेला हा त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने होत असलेला भव्य दिव्य असा वाढ विक्री योजना लकी ड्रॉ स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये आजच्या आठव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी होत आहे.
ए रवी या. अरे इकडे या, इकडे या ना. चला अनिल, अनिल सर.
सर्वांना विनंती, आपण या ठिकाणी येऊन उपस्थित राहो.
पैसे टाकले का?
हॅलो,
नारळ फोड ना, घे ना.
नारळ फोडा ना.
बघा, या ठिकाणी रवी हातगळ्याला विनंती, आपण त्वरिता मातेचा प्रतिमेचं पूजन करायचंय आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
फेक नाही.
लागलीच.
का लावा नाही पुढे.
हा, ओके, घ्या बसून, पुढच्या बसा.
बसा दोघं जण, बसा दोघे पुढचे.
आम्ही आम्ही नका आम्हाला लोक
बसा.
बस ना, बस तिथं.
अरे बस ना, काय बसायला हरकत आहे?
हा, बसा.
जाऊ दे, बस अनिल खुर्चीवर बस, जाऊ दे.
या ठिकाणी लागलीच आपण आठव्या हप्त्याची सोडत होत आहे. सर्वांना विनंती आहे, कार्यक्रमास्थळी येऊन उपस्थित राहो. घ्या, बसून घ्या.
बसा ना, ते खुर्चीवर तर बसा ना.
अरे बसायला खुर्चीवर तर बसा ना, माणसं दिसले पाहिजे ना खुर्चीवर.
त्यांना बोला ते.
हॅलो,
मराठे सुन घ्या.
अरे
अरे बसा ना, एकदा कोणी तर खुर्चीवर बस. खुर्चीवर बसायला माणसं भेटायला आम्हाला.
चला, या ठिकाणी आपला त्वरिता एंटरप्राइजेस यांचा आज आठवा हप्ता आपण सुरुवात करत आहोत. ज्यांना कुणाला बोलवतो त्याने समोर यायचंय आणि टाकीमधील टोकन खालीवर करायचे आणि त्यातून ज्याचं नाव घेईल त्यानं समोर येऊन एक टोकन काढायचं. या
वसीम नाव घे त्याला.
वसीम भाई, करा टोकन खालीवर करा, करा टोकन खालीवर करा, पूर्ण खालीवर करायचे.
हलवायचं त्याला चांगलं.
हम्म.
बसा ना खाली बसा.
म्हणून पाया पडलो.
नंबर लागणार नाही लागणार आपल्या चिठ्ठीचा.
चला उदाहरण द्या इकडं,
हम्म.
गॉगल काढा.
लिंक टाकली सगळ्याला.
नाव वर बसायला कोणी नाही का?
अनिल उदावंत.
मोठ्याने सांगायचं नाव.
अनिल उदावंत.
हा
बैठा ना ऊपर वरती बसायला लाईव्ह दिसते ना, वा बैठा ना.
बैठ.
अरे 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 अरे, अरे, उदावंत पुढचे.
हॅलो, हा हे समोर टीप आहे, तुमच्या टीप मध्ये हलवायचंय आणि त्याच्यातून एक कॉईन काढायला फक्त एक झाकण लावून, झाकण लावून.
बस बस.
हा हलवा आणि एक कॉईन काढा, फक्त एक कॉईन काढायचा आहे. या ठिकाणी तेराशे त्रेपन्न, तेराशे त्रेपन्न हा भाग्यवान विजेता निवडला गेला. तेराशे त्रेपन्न हा चार्जिंग गाडी तेराशे त्रेपन्न, तेराशे त्रेपन्न. यानंतर आणखीन एक जणांना यायचंय. या ते गाडीवर पाठीमाग असं तुमचं या भाग्यवान गाडीवर भाग्यवान विजेत्याला चार्जिंग गाडी लागलेली तेराशे त्रेपन्न नंबर, तेराशे त्रेपन्न.
मराठी मराठी मराठी.
या मराठी, अरे या तलवाडीतील आपण लाजाचं काय झालं? तेराशे त्रेपन्न नंबर, तेराशे त्रेपन्न नंबरला चार्जिंग गाडी लागलेली तेराशे त्रेपन्न.
हा बांधा त्याच्या डोळ्याला.
हा नाव सांगा.
तुमच्या हातात धरा नाही.
मोठ्याने सांगायचं.
मोठ्याने बोला ना जरा, पोरं बी बोलायला लाज येते त्या काय माईक वर बोलायचं काना काना.
सिरियल नाही त्यात. तुमचं आहे का? हा तुमचं आहे का? तुमच्याकडं नाही का?
आता या ठिकाणी हा सात नंग आपल्याला शेगड्या काढायच्या, सात नंग शेगड्या तुम्ही मोजून तीन चिट्ट्या काढा, तीन टोकन काढा, तीन या ठिकाणी तीन काढायच्या, एक आणखीन दोन काढा. आठशे एकोणचाळीस नंबर, आठशे एकोणचाळीस, पाचशे तीनशे त्रे छप्पन्न, तीनशे छप्पन, तीनशे छप्पन, दोन हजार तीस, दोन हजार तीस. या भाग्यवान विजेत्याला इलेक्ट्रिक शेगडी लागलेली दोन हजार तीस नंबर, पाचशे छप्पन, तीनशे छप्पन नंबर, तीनशे छप्पन.
आठशे एकोणचाळीस, आठशे एकोणचाळीस. आता या ठिकाणी आणखीन आपल्याला शेगडीसाठी चार चिठ्ठ्या काढायच्या. चार. या तुम्ही, तुम्ही या. या ठिकाणी शेगडीसाठी आपल्या शेगडीचे सात नंग आहेत, तीन नंग निघलेले आहेत, आणखीन चार नंग काढायचे. नाव सांगा.
बाजीराव पटेल.
काय कुठे
हा, चार नंग काढायचे, चार. नाही एक काम करा, हा चार काढा,
सांगाच का?
संघ काढा, एक एक द्या, कसे तुम्हाला योग्य वाटत तसं. बसा ना रोकडे, बसा ना. हा पाच आहे द्या काढून, मध्ये टाकून द्या, पाच निघले ना. तसं नाही, पुन्हा हलवून काढावं लागेल. पुन्हा चांगलं बॅग बाहेर, पुन्हा आधी दोन काढा, फक्त दोन काढा. हा बरं, तीन निघल्यात, आणखीन एक काढा. हा ओके, बस. पंधराशे पंच्याऐंशी नंबर, पंधराशे पंच्याऐंशी,
हम्म.
एकोणतीसशे दहा, एकोणतीसशे दहा, तेराशे नव्वद, तेराशे नव्वद. या ठिकाणी पुन्हा बावीसशे सत्याऐंशी, बावीसशे सत्याऐंशी. या ठिकाणी शे इलेक्ट्रिक शेगडीचे भाग्यवान विजेते सात भाग्यवान विजेते निवडले गेलेले. आता या ठिकाणी वॉशिंग मशीन एक न माने या, माने या.
नाव सांग.
माऊली माने.
हा,
हे समोर टीप आहे, टोकन खालीवर करा, त्यातून फक्त एक काढायचं, फक्त एक. हा हा फक्त एक ना, फक्त एक ना. हा द्या इकडं माझ्या.
बाराशे ऐंशी. हॅलो, रिचार्ज झालं काय? बंद पडलं, चालू करा. हॅलो, काका काका, हॅलो,
हम्म. चल, बंद पडलं ते,
नाही ना, चालू करा ना एकदा.
बंद झालं ते.
आला.
एकदा दाबायला त्याला दाबून नाही धरावं लागत.
हॅलो हॅलो
हा,
हॅलो,
हॅलो, बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी नंबरला वॉशिंग मशीन लागलेली, बाराशे ऐंशी नंबर. या ठिकाणी एक नंग फ्रीज, एक नंग फ्रीज साठी एक कुपन निघणार आहे. एक नंग फ्रीज.
मरकट.
मरकरी ये, ये पुढे. एक नंग फ्रीज साठी. हा हा
नाव सांग.
नाव सांगा.
रावण.
हा, ही समोर टीप आहे त्यातून
एक नंग काढायचं.
हलवा त्याला, हलवा.
करा खालीवर. हॅलो हॅलो, हा बोला ना. बर बर, ठीक आहे. Hello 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 hello,
बावीसशे चौदा, बावीसशे चौदा नंबरला फ्रीज लागलेले बावीसशे चौदा. या ठिकाणी थोडा माईकला प्रॉब्लेम येतोय, त्यामुळं नंबर लवकर सांगता येत नाही. बावीसशे चौदा नंबरला फ्रीज लागले, बावीसशे चौदा.
केलं का?
हे तुम्ही हा या.
तू काढतो का? होय.
नाव सांगा.
आपण पुढच्या हप्ते करू पहिले.
<laughs> बरं, एकच राहिले.
त्यांना म्हणलो दहा सात शेगड्या आहे ना, एक एक माणसाला काढायला
माईक साथ द्याय ना. हॅलो
बाईकला काय झालं मध्ये? राहू दे माईक.
हॅलो,
हा,
हा, ही समोर टाकी हलवा, समोर टाकी हा हलवायचा आणि फक्त एक कुपन काढायचं एक, हा फक्त एक, फक्त एक नंबर, फक्त एक. सव्वीसशे चार नंबर, सव्वीसशे चार नंबरच्या भाग्यवान विजेत्याला राजाराणी कपाट लागलेला सव्वीसशे चार नंबर. अशा ठीक अशा प्रकारे आपला
पोरीचा एक इंटर. हॅलो हॅलो,
चार्जिंग नाही त्याला, चार्ज
हॅलो अशा अशा प्रकारे आपला तोरते एंटरप्राइजेसचे आठवा हप्ता संपन्न झालेला आहे. कोणाला काही शंका कुशंका डाऊट असेल त्याने समोर यायचंय आणि माईक मध्ये बोलून सांगायचं.
आमचा ड्रॉ कसा? हॅलो
माईक वर नाही ते.
नाही असं सांगा, ड्रॉ कसा वाटला ते सांगा.
इथं सांगा
याच्या याच्यामध्ये काही सेटलमेंट काही आहे का हे सांगा. हॅलो
सांगा, इथं लाईव्ह चालू आहे.
हॅलो हॅलो,
दे माईक.
हॅलो
बोला.
चालू.
आणखीन आता ना डिक्लेअर नाही, म्हणजे आता इथून पुढे जायचं तीन हजार लोकांचा रेकॉर्ड डिक्लेअर करायचं. आता नंबर डिक्लेअर झालेला आहे तेराशे त्रे त्रेपन्न नंबर.
तुम्हाला ड्रॉ कसा वाटला?
चांगला वाटला.
काय त्याच्यामध्ये शंका कुशंका घेण्यासारखं?
हा काही शंका कुशंका डाऊट काय वाटला तर ते सांगा. माईक चाला ना नाही माईक चाललं चालू असल्यामुळे काय होणार.
मराठे, मराठे इकडे.
हे हे मानायची काय?
या इकडे इकडे या साहेब.
हॅलो हॅलो,
हॅलो
तुम्हाला आमचा ड्रॉ कसा वाटला, चांगला वाईट म्हणजे?
एकदम व्यवस्थित जोड, काही शंका नाही.
काय शंका कुशंका
दोन दोन मिनिटं बोला ना जरा.
द्या.
हा दरडे बोला, लाईव्ह चालू. ड्रॉ काय म्हणतोय, कसा आहे काय ते. हॅलो, थोडं
हम्म.
हॅलो,
Hello hello
button बंद करून चालू करायचं. चार्जिंग नाही केलं, Charging बरं अशी घ्यायचं, अशी घ्या.
hello hello. हा घ्या, असे लाईव्ह चालू आहे, घ्या.
अरे याचा नेटच नाही.
चहा घ्या. आ- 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 आ.
बंद करून कसं चालन ते?
त्याला बटन दाबायचं.
आहे माझ्या बहिणी. हॅलो, बटन नाही बंद करायचं.
हा,
हॅलो, आमचे मित्र गांधे साहेबांचा ड्रॉ मी अनेक वर्षापासून काढत आहे आणि त्यांचा जो ड्रॉ असतो तो अतिशय
ये
चलो चलो.
अतिशय चांगला असतो. मला वाटतं मी आपल्या तवरिता देवी मंदिरावरती अनेक वर्षापासून ड्रॉ ठेवतो, मी तेव्हापासून काढतो हा ड्रॉ. आणि त्यांचा ड्रॉ जो असतो तो ओरिजिनल असतो, त्याच्यात कुठलंही डुप्लिकेट काम नसतं. आणि त्यांचा ड्रॉ काढण्याचा एक उद्देश असतो की जे आपल्या सामान जे असतं, त्यांच्या ज्या वस्तू असतात त्याचं मार्केटिंग होणे हे एकमेव असतं. आणि त्यांचा एक उद्देश असतो की जो त्यांनी जो ड्रॉ काढलेला आहे त्याच्यामध्ये कुठलंही फ्रॉड नसतं. अनेक वर्षापासून मी हा ड्रॉ काढत पाहत आहे, घेत आहे चिठ्ठी. गेल्याच ड्रॉला मला लावीमध्ये बावीस ब्याण्णव नंबर हा माझा कार्ड क्रमांक आहे, त्यामध्ये मला मागच्या वेळेस गॅस शेगडी लागलेली आहे आणि त्यांचा ड्रॉ हे अतिशय चांगल्या प्रकारचा आहे, त्याच्यात कसलेही शंका नाही आहे.
शंका कुशंका घेण्यासाठी.
आणि तो इथून पुढे असे ड्रॉ ठेवा त्यांनी चांगला आणि एक चांगल्या पद्धतीने ते आपल्या तलवड्या गावामध्ये काम करत आहेत आणि अतिशय चांगला त्यांचा ड्रॉ आहे मला असं वाटतं. आणि ह्या ड्रॉमध्ये कोणाला जे आतापर्यंत जे सभासद आहेत त्यांना कुठल्याच प्रकारे अडचण व शंका नसेल मी अपेक्षा करतो, इथून पुढेही नसतील अशी अपेक्षा करतो.
ठीक आहे, धन्यवाद. मंडळ आपले आभारी आहे.
मंडळ आपल्या आभारी.
ए अशोक, अशोक ते उद्या इफ्तार पार्टीचा बॅनर कोणी ना मोबाईल कोणता घेतला बघू ना.
हा काय?